आपली आता सरासरी एका झाडाला सात ते सहा ते सात किलो माल एका एका झाडाला निघाल निघतोय आत्ता. सध्या मार्केट थोडेसे कमी आहे, त्याच्यामुळं पैसे नाही होते. एका पेरूची साईज
आणि याची साईज मित्रांनो तीनशे ग्रामपर्यंत वाढ आहे, वाढ झालेली आहे. आणि एक कापलं फळ हे तीनशे. नमस्कार मंडळी, मित्रांनो सुरुवातीला आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मित्रांचं आणि सगळ्या शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो आज खास म्हणजे आपण काही ना काही तुमच्यासाठी रोज नवीन ना नवीन काहीतरी शेतीविषयक आणि अंदाजविषयक काहीतरी नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तसंच आज आपल्या मित्राचा एक तुम्हाला थोडंसं जांबाचा बाग आहे, म्हणजे आपला पेरूचा बाग आहे. पेरूचा बाग त्यांचे नव्वद झाडं आहेत आणि त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेतो आणि तुम्हाला आधी बाग दाखवतो त्यांचा, कशा प्रकारे त्यांनी बाग आणलेला आहे, म्हणजे छोट्या शेतामध्ये जास्त उत्पन्न कसं घेतलंय त्यांनी पाहू. मग चला मग पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो आपला बाग. आता हे बघा, हे झाडं आहेत त्यांचे, म्हणजे नव्वद झाडं आहेत हे पाहू शकता. आपण त्यांच्याकडून सर्व तोडकी का मोडकी ना माहिती घेऊ आणि जेवढं त्यांनी म्हणजे ह्या झाडाला कोणते कोणत्या फवारणी, कोणत्या कोणत्या खताचे डोस केलेले आहेत ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ आपल्या ह्या दोन तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो हे पाहू शकता, झाडाला भरपूर असा माल लागलेला आहे आणि त्यांनी कशा प्रकारे काय नियोजन केलं आहे, सुरुवातीपासून काय नियोजन केलं आहे काय, आणि फळबागाला कसं उत्पन्न आहे काय आहे, आणि कोणती औषध फवारणी केलेली आहे, कोणता खताचा डोस केलेला आहे, हे आपले यांना तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मकावर रोग पडला आहे त्यांना, म्हणजे चुलते ते आपले, तसे तुम्ही सेम आम्ही सेम वाटतो पण नात्यानं चुलते आहेत. आता ते आपल्याला ह्या पेरूच्या बागाची माहिती सांगतील आणि तुम्ही ऐका. इकडे बाबू,
नमस्कार मित्र, मी दहा गुंठ्यामध्ये तैवान जातीच्या पेरूची लागवड केलेली आहे. याच्यामधलं अंतर दहा बाय बारा ठेवलं आहे. अंतर्गत आंतरपिकासाठी आपण ते अंतर थोडंसं वाढीव ठेवलं आहे. याच्यापेक्षा कमी पण तुम्ही ठेवू शकता. याच्यामध्ये हे आता जुलै दोन हजार बावीसमध्ये याची लागवड झालेली. आता यावर्षी फळ धरण्यासारखं नव्हतं, पण आम्ही धरलेलं आहे. झाडांची वाढ चांगल्या प्रकारे होती, त्याच्यामुळं यावर्षी बी आम्ही फळ धरले. आता दो जुलै दोन हजार बावीस, आता सतरा महिन्याची बाग आहे आपली. आता सरासरी एका झाडाला सात ते सहा ते सात किलो माल एका एका झाडाला निघाल निघतोय. आता सध्या मार्केट थोडेसे कमी आहे, त्याच्यामुळं पैसे नाही होते. एका पेरूची साईज सरासरी दोनशे ते अडीचशे ग्रॅम एवढी वाढ होते याचे.
अं, मी तुम्हाला एक विचारतो, आणि याला सुरुवातीचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
याला सुरुवातीला आपण लावताना शेणखत, लिंबोळी पेंड आणि सुपर फॉस्फेट ह्या खतांच्या याच्यासोबत लागवड केली आहे. नंतर त्याच्यावर बुरशीनाशकची फवारी के फवारणी केली आहे. त्याच्यामध्ये क्लोरोपायरोफॉस आणि सायपरमायथ्रिनचं जे बुरशीनाशक भेटतं ते आणि एक कीटकनाशक त्याच्यासोबत फवारलेलं आहे. याला जास्त फवारणीची गरज पडत नाही आणि आपल्याकडचं वातावरण चांगलं असल्यामुळे याला पिशव्या वगैरे लावण्याची गरज पडली नाही. पाहू शकता तुम्ही, याच्यावर कुठलाही डंक नाही आहे आणि फ्रेश माल आहे एकदम एकदम टवटवीत. खाण्यासाठी पण एकदम छान लागतो. आता मी नारायण बटुळे आपले शेतकरी मित्र यांना टेस्ट करण्यासाठी एक पेरू देतोय.
दे- अं, मित्रांनो, आपल्याला एक पेरू तर मिळालेला आहे, म्हणजे तसे भरपूर आहे तिथं पेरू. आणि त्यांना आपण अं, पुढचं एक विचारू, याला उत्पन्न म्हणजे याला अनुदान कसं असतंय बुवा?
पाच. फळबागासाठी मनरेगा अंतर्गत आपल्याला पेरू पिकासाठी एक लाख रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे अनुदान असतं. त्याच्यामध्ये आपले लागवडीपासून तर तीन वर्षापर्यंत त्याचा आंतरमशागतीचा याचा खर्च टप्प्याटप्प्याने आपल्याला रोजगार हमीच्या मार्फत भेटत असतो आणि आपल्या फळझाडांची किंमत पण तिसऱ्या वर्षी भेटून जाते. रोपांची किंमत बिल असेल ते तर चाळीस हजार रुपये एका एकरामागं त्याला आपले भेटतात.
बर
आपले दहा गुंठ्याचाच आहे, याचं आपण काही प्रकरण केलेलं नाही आहे. आपण स्वतःच्या स्वखर्चानेच केलेलं आहे, याचं मनरेगामध्ये टाकलेलं नाही आहे आपली फळबाग.
बरं. तुम्ही जर आपल्या शेतकरी वर्गाला जर उत्पन्न म्हणजे पेरूची शेती करायची बुवा, काय सांगू शकतात बुवा?
पेरूची फळबाग ही अत्यंत चांगली आहे. याला वर्षातून दोन ते तीन वेळेस आपल्याला फळबाग धरता येते. इतर फळ फळबागामध्ये वर्षातून एकदा पीक मिळतं आपल्याला, पण पेरूचं सातत्यानं चालू राहतं. त्याच्यामुळं पैसे जरी थोडेसे कमी आले तर आपल्याला स्व घर खर्चासाठी सतत चालू राहणारा असा एक अ, शेती व्यवसाय आहे.
धन्यवाद आणि एकदम भारी माहिती दिलेली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला पण काही जर कोणता फवारणी ह्या पिकावर का रोग कोणता पडतोय काय, आणि हा एक प्र म्हणजे रोग कोणता असतोय बुवा ह्या पिकावर?
याच्यावर जास्त बुरशी बुरशीचाच प्रादुर्भाव होत असतो. त्यासाठी आपल्याला दोन महिन्यातून किंवा अ, दोन अडीच महिन्यातून शं साठ सत्तर दिवसातून एक फवारणी बुरशीनाशकची करावी लागते. बाकी कीटकनाशक वगैरे जास्त याला काही गरज पडत नाही.
बरं, ठीक आहे.
आणि छाटणी करावी लागते त्याची बी अ, सहा महिन्यातून एकदा.
आणि जर मित्रांनो तुम्हाला जर जास्तीत जास्त अजून माहिती लागत असेल त्यांचा मी नंबर मेन्शन करतो, नाहीतर तुम्ही आम मित्रांनो कसं काय वाटले आपल्या पेरूची माहिती आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मग असंच
आता ह्या ह्या रस्त्याने येत सुरुवातीला येता नाही का, सुरुवातीची बाईट अशी टाकायची आपण आता ह्या नारळ झाडातून.
आणि मित्रांनो एकदम भारी अशी माहिती दिलेली आहे आपल्याला. आणि असंच आपण नवीन काहीतरी शेतकऱ्यासाठी घेऊन येत आहे आणि नवीन असं व्हिजिट द्यायला नक्की येऊ. तुमचा जर कोणाचा बाग असेल तर नक्की व्हिजिट देऊ आपण, आपल्या स्वखर्चातून तुमच्यासाठी व्हिजिट देऊ आपण. चला मग भेटू असंच नवीन काहीतरी व्हिडिओमध्ये.